कांदा निर्यात धोरणामुळे शेतकरी समाधानी नाहीत, चाळीस टक्के निर्यात शुल्क आकारून ही बंदी उठवली असा आरोप शिरूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हेंनी केला. तर कांदा निर्यात बंदी उठवायला तीन महिने का लागले असा सवाल काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरातांनी केंद्र सरकारला विचारलाय. बैल गेला आणि झोपा केला असा हा निर्णय आहे असंही थोरातांनी म्हटलंय.
कांदा निर्यात बंदी उठवत असताना सुद्धा पूर्ण समाधान हे शेतकऱ्यांना द्यायचंच नाही, हे केंद्र सरकारचं पुन्हा एकदा धोरण आहे आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क हे पुन्हा लादण्यात आलेलं आहे. त्यामुळे या हातानं द्यायचं आणि दुसऱ्या हातानं पुन्हा काढून घ्यायचं, हीच पुन्हा मानसिकता ही केंद्र सरकारची दिसते. आणि माझं पुन्हा आवाहन आहे की महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना मतांचा जोगवा मागायला जे कोणी महायुतीचे नेते, जे कोणी महायुतीचे उमेदवार जात असेल त्यांनी या प्रश्नाचं आधी उत्तर द्यावं.
गुजरातचे फक्त निर्यात
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
करणार आहे काही टन कांदा, तो पांढरा कांदा ठराविक व्यापारी महाराष्ट्राचा फक्त जाहीर होतोय. आठ दहा दिवसापासूनच जाहीर केल्याचं काम चाललंय. मला हे समजत नाही की कांद्याची निर्यात बंदी उठवण्याला तीन महिने कशा करता लागतात? त्या शेतकऱ्याचा कांदा राहिला तर त्याचा उपयोग आहे. आता आता काय नेमकं काय का त्याचा कांदा गेला मातीमोल भावानं, आता निर्यात बंदी उठवतील ते. शेतकऱ्यांचे हाल केले त्यांनी, शेतकऱ्याला मातीत घातलं, त्याचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. आता निर्यात बंदी उठून काही उपयोग नाही. बैल गेला आणि झोपा केला.